काय?
लय लागली पोटाला ग भूक, लय पोटाला लागली ग भूक.
मग स्वयंपाक केलाय जेवा.
अगं पण आज धरलाय मी उपास, आज धरलाय मी उपास.
काय बोलतो?
काय केलंय ग फराळीला, काय केलंय ग फराळीला? रताळ शिजवली का सांग, काकडीची भाजी केली का? का दही आणलंय खायाला, का दही आणलंय खायाला?
पण ऐका तर की.
काय?
आज उपास केलाय का तुम्ही?
हा.
खरं बोलताव ना?
खरंच रविवार धरलाय अगं आज मी अर्पिता.
खरं रविवार धरलाय?
मग काय, काय खोटं सांगालो?
अहो पवनचे बाप्पा, तुमच्या एवढं डोक्यात कसं काय नाही आलं?
काय?
आज रविवार सुट्टी असते, सुट्टी माहितीये ना?
अरे देवा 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 देवा, आज माझं डोक्यात कस
मग तुम्ही असा कसा उपास धरला? मी आज वरण भात चपाती जिरे भात केलाय.
पुरणपोळी पण केली असशील मग.
हा.
पण आज कस काय चुकून मी रविवार धरला, मला हेच कळलं नाही का अर्पिता.
मग ते मला विचारायचं तर की मी सांगितलं असतं आज सुट्टी आहे, पवनचे पप्पा रविवार धरू नका म्हणून.
हो अगं ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला एवढं कसं कळालं नाही आज रविवार सगळ्या कामाला सुट्टी असते म्हणून?